नमस्कार मित्रांनो, yes I'm Vaibhav Sawant from आमची मुंबई. नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्ही, मी आणि आपली डॅनी चाललोय अलिबागला.
कल्याण साखली सोन्याची ही पोरी कोणाची? गल्ल्यान साखली सोन्याची ही पोरी कोणाची?
तर फायनली आपण येऊन पोहोचलो अलिबागमध्ये नागाव बीच जवळ आणि आपण आज स्पेशली थाली व्लॉग बनवणार आहे, जिथे आपण आलोय श्री साई लंच होममध्ये. इकडची थाली खूप फेमस आहे. मी गेले आठ दहा वर्ष इथेच आ- येतोय. स्टेला आलो तरी किंवा शूटला आलो तरी मी इथेच यांच्याकडेच जेवतो, कारण की यांच्या थाली खूप मला आवडतात. खूप फेवरेट आहे डिश माझी. तुम्ही बघू शकता मागे नागाव बीच आहे, खूप शॅक्स आहेत जिथे थालीज वगैरे भेटतात, पण माझी पर्सनली इकडची फेवरेट आहे आणि इकडचे बनवतात त्यांच्या हाताला वेगळीच टेस्ट आहे. तर या तुम्ही पण जेवायला. तर ह्याच त्या आपल्या ताई आहेत ज्यांच्या हाताला खूप छान अशी टेस्ट आहे. ताई, कसे आहेत?
मस्त. तुम्ही कसे आहात?
मस्त.
मस्त. आज काय खाणार?
आज आम्हाला द्या एक सुरमई थाली, चिकन थाली आणि प्रॉन्स फ्राय. मिळेल ना?
हो, नक्की मिळेल.
ओके, लवकर द्या, भूक लागले.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली त्यांच्या काळजात भरली शहाळी.
टेस्ट करूया आपण. क्रिस्पी आहे आणि एवढं ऑइली पण नाही आणि जे टेस्ट तोंडात गेल्या गेल्या ते ना, यम्मी आहे, एकदम यम्मी. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवायच्या आधीच दोन तीन पीस खाऊन मोकळा झालो होतो, एवढं म्हणजे भारी आहे.
माहेरला जाते ओ नखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. हेच काय गो गोरी गोरी पोरी ना मिरवते कावरी.
आपण खाऊया सुरमई थाली, टेस्ट करूया, जी मी ऑलरेडी खूप टाइम टेस्ट केली आहे, पण व्हिडिओसाठी टेस्ट करतोय. आणि असं असं सुरमई घ्यायचा मस्त अशी आणि रश्श्यामध्ये अशी डीप करायची. म्हणजे जो खातो ना त्यालाच समजू शकतो. असं म्हणजे किती मी तारीफ केली तरी ती तुम्हाला समजणार नाही, पण ते जी टेस्ट आहे ना, क्लास. आता आपण एक चिकन थालीचा एक बाईट मारू, कारण असं खूप डीप केलं असं. सिरियसली <laughs> खरंच चांगलं आहे, खरंच चांगलं आहे, खूप टेस्ट आहे.
वैभव, कसं झाले?
ताई, खूप मस्त झालंय, जगात भारी एकदम, म्हणजे खूपच जास्त मस्त झालंय. असं पोटभर जेवल्यानंतर मस्त असं निवांत बीचवर बसायची मजाच वेगळी आहे.
आम्ही हाव जातीचे कोली.